या बरं दादा, द्या बरं तेवढे दागिने उजळून.
बापरे, बंगला तर खतरनाक दिसतो बाईचा. बहुतेक इथं चांगला हात मारला जाणार आहे.
यान दादा, यान लवकर. बरं दादा, मी काय म्हणते, तुम्ही 50 म्हणता ना, मी 100 रुपये देते, पण आमचे सगळे दागिने लगे मोरणी गिरणे सगळे सगळे बारीक चिरीक सगळे दागिने उजळून देता का?
आणा आणा, तुमच्या घरात जेवढे दागिने असतील तेवढे सगळे आणा. फक्त एक काम करा, एखादं भांडा आणा आणि त्या भांड्यात टाकून आणा.
आणि भांडा कशाला बाबा?
तुमच्याच भांड्यात लिक्विड ते टाकून देतो ना, आणि त्यातच उजळून देतो.
असं का? आमच्याच भांड्यात उजळून देता का? बर बर, आलेच मी आतून. हा, सगळे दागिने घेऊन येते लगे. बरं, येतच बसा बरं, पण तुम्ही नाही जासाल बापा तिकडं.
एवढी खास संधी जाऊ देऊ का मावशी?
ओ दादा, असं करा, तुम्ही पण आतूनच या.
बर बर, आलो चालच.
हा, हे घ्या दादा, सगळे दागिने यात टाकून आणले म्या.
आणा आणा, इकडे आणा, भात उजळून देतो.
हा, हे टेबलावर ठेवले, द्या बापा उजळून सारे.
हे बाय, लिक्विड टाकून राहिलो, घडीभर दागिने असे ठेवायचे आणि मग काढून घ्यायचे नंतर. हा.
बर बर बर.
आता ही लय तहान लागली हो, एक ग्लास पाणी आणता का?
बर बर, आलेच घेऊन.
आता हीच संधी आहे, 100 रुपयात दागिने उजळून घेते का? घे म्हणा आता दागिने.
घे बापा, पाणी पे बरं.
हे बा ताई, सगळे दागिने या भांड्यात टाकलेत, थोड्या टायमानंतर काढून घ्या. हा, द्या बरं 100 रुपये द्या आणि जाऊ द्या मला.
हे घे बाबा, तुझे पैसे घे, जा आता. आता असं करते, हे भांड घरात ठेवून देते. उद्या लगेच चमचम चमकतील दागिने आणि त्या सखूबाईच्या नाकावर लगेच टिचून उद्या असे चमचम दागिने घालीन.
आता कसं करू बाय, बरबाद झाले व, लुटले व लुटले. अहो बाय व, अहो मेले व, या मेल्यानं दागिने नेले व बाय मये. अहो माय व, अहो कुठे गेला व बाय हा मेला? याची रणकी हो, याच्या तोंडात किडे पडो याच्या. मेले व, बरबाद झाले व माय. कोणीतरी पाहावं त्या डुकराले.
बया, काऊन रडा लागली शांताबाई? शांताबाईची माय गी मेली काय? अहो काय झालं शांताबाई, काऊन रडून राहिले माय? काऊन एवढ्या आवाज काढा?
अहो सकू, मी बरबाद झाले व, मै दागिने गेले व, गेले सगळे दागिने गेले.
म्हणजे काय घरगीर फुटलं का काय माय?
अव नाही नव, अव तो भांडे उजळवणार मै दागिने घेऊन गेला नव माय.
म्हणजे तो गावात आला होता तो?
हाव नव, त्यानंच नेले ना, त्या बाराच्या पोटच्यानं काहीच नाही ठेवलं व माय, सगळे दागिने नेले व.
अहो काय झालं हो सकू, काऊन रडून राहिले शांताबाई? साऱ्या गावात आवाज घुमा लागला ना माय. अव ते गावात भांडे उजळवणार आलता ना, त्यानं शांताबाईचे सारे दागिने घेऊन गेला तो. भया खरं काय? अहो माय, मी पण एकदानी उजळवणार होते ना बापा. अहो काय झालं शांते, काऊन बोंबलून राहिली?
अहो काय सांगू तुम्हाला, सारे दागिने गेले ना माय आपले व.
म्हणजे काय दिवसा ढवळ्या घर फुटलं काय?
अहो नाही ना व, म्या माया हातानं दागिने काढून दिले ना माय त्याच्याजवळ.
म्हणजे चोराच्या हाती तो दागिने दिले?
अहो हो ना, दागिने उजळून देतो म्हणे अन गेला न सारे दागिने घेऊन.
म्हणजे तो काय मग अंगठ्या गिंगठ्या ब्रेसलेट ग्रिसलेट सारंच दिलं काय त्याच्या हवाली करून?
अहो हो ना व, म्या सारं लगे मोरणी सगट त्याच्या हवाली करून दिलं ना माय.
बरे नेले, तुला सांगते सकू, लय नाक लावून गप्पा करायची. म्या चपला हार घेतला, म्या एकदानी घेतली, म्या नेकलेस घेतला, कानातले आणले, जोडवे आणले, कडे आणले, पाटले आणल्या आणि घे म्हणा आता. हो ना, साऱ्या गावात मिरवायची. नवीन काही आणलं की लगे इले दाखव, तिले दाखव, तिले दाखव, जसं काही हिच्याच घरी आहे सारं. अहो शांती, तो का डोकं फिरलं होतं का? सगळं हवाली करून दिलं तो त्याच्या. दिवसा ढवळ्या तुझ्या डोळ्यात माती फेकली त्यानं.
अहो हो ना, आता काय सांगू तुम्हाला, माझी बुद्धी भ्रष्ट झाली ना. त्या उजळवण्याच्या नादात म्या सगळं हवाली करून दिलं हो त्याच्या.
जाऊ दे माय, हिचे गेले ना, जाऊ दे तिकडं, पण आपल्याला सावध व्हायला पाहिजे बरं माय. हो ना, असे चोरचट्टे कोणी ना कोणी येत राहते गावात. नवीन माणूस आला की त्याच्यावर ध्यानच ठेवणे आणि सावध राहणे माय. हाव, आपण राहू सावध, पण आपल्या या प्रेक्षकाले पण सांगणे की जरा असे कोणी नवीन लोक आले की ध्यान ठेवा. हो ना बाई, बाया लयच भोळ्या असतात आणि कोणाच्या बोलण्याला भुलतात. तर मंडळी ध्यानात ठेवा, अशा आमिषाले बळी पडू नका. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलले सबस्क्रायबर लय कमी आहेत. करा मंडळी, सबस्क्राईब करा. आमची विनंती आहे तुम्हाला, 1000 सबस्क्रायबर तरी होऊ द्या आमच्या या व्हिडिओवर.